सर्वांना नमस्कार. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सांस्कृतिक विभागाचे सांस्कृतिक कार्यमंत्री श्री सुधीर मुनगंटीवारजी, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व पुरस्कारार्थी मान्यवर, सर्व नॉमिनीज, सर्व कलाकार, प्रतिष्ठित नागरिक, अधिकारी, या क्षेत्रात काम करणारे सर्व दिग्गज, प्रसारमाध्यमाचे प्रतिनिधी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपणा सर्वांचं या अठ्ठावन्नावा आणि एकोणसाठावा जो राज्य चित्रपट पुरस्कार सोहळा आहे आणि याशिवाय गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार आणि राज्य सांस्कृतिक पुरस्कार या सोहळ्यासाठी मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेजी आणि माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी आणि श्री अजित पवारजी हे देखील थोड्या वेळामध्ये या ठिकाणी येणार आहेत. आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. असं म्हटलं जातं की कोणताही दे शोध जगामध्ये लागला तर तो शोध भारतामध्ये यायला यायला येण्यासाठी अनेक वर्ष लागतात, पण चित्रपट हे असं क्षेत्र आहे की याचा प्रवास जवळजवळ पाश्चिमात्य देशासोबतच भारतानं केलेला आहे. अठराशे पंच्याण्णवमध्ये लुमेरे बंधू यांनी भार जगातला पहिला चित्रपट अरायवल ऑफ the train हा सिनेमा तयार केला. पण काही वर्षातच एकोणीसशे बारामध्ये दादासाहेब तोरणे यांनी भक्त पुंडलिक हा चित्रपट तयार केला. खऱ्या अर्थानं भारतीय म्हटला गेलेला पहिला राजा हरिश्चंद्र हा चित्रपट दादासाहेब फाळके यांनी एकोणीसशे तेराला निर्माण केला. जगातील पहिला बोलका चित्रपट एकोणीसशे सत्तावीसला जगामधला जाज सिंगर हा चित्रपटगृहामध्ये प्रसिद्ध झाला आणि काही वर्षातच एकोणीसशे एकतीसमध्ये आलम आरा हा पहिला बोलका चित्रपट देशामध्ये आला आणि एकोणीसशे बत्तीसला अयोध्येचा राजा हा मराठीतला पहिला बोलपट हा प्रेक्षकासमोर आला. भारतातील चित्रपटातील पहिली अभिनेत्री हा मान दुर्गाबाई कामत यांच्याकडे गेलेला आहे. म्हणजे तीनशेपेक्षा जास्त मूकचित्रपट, तीन हजारपेक्षा जास्त मराठी चित्रपट निर्माण केलेली ही मराठी चित्रपटसृष्टी ही भारतीय चित्रपटाच्या इतिहासातील एक सोनेरी पानच नसून भारतीय चित्रपटसृष्टीची ती जन्मभूमी देखील आहे.
मराठी प्रेक्षक जो आहे हा चोखंदळ समजला जातो. म्हणजे बजेटपेक्षा आशयावर भर देणारा मराठी माणूस आजही कमी बजेट असणारे सिनेमे देखील हिट करून दाखवतो. मराठी चित्रपटसृष्टीनं हिंदी चित्रपटसृष्टी आणि इतर भाषिक चित्रपटांना देखील अनेक कलावंत आणि तंत्रज्ञ हे मराठी चित्रपटसृष्टीनं दिलेले आहेत. वर्षभरामध्ये साधारण शंभर ते सव्वाशे सिनेमे तयार करणारी ही मराठी चित्रपटसृष्टी ही भारतातील आशयघन चित्रपटसृष्टी म्हणून ओळखली जाते. दादासाहेब तोरणे, दादासाहेब फाळके, बाबूराव पेंटर, भालजी पेंढारकर, व्ही शांताराम, अनंत माने, दादा कोंडके अशा दिग्गजांनी मराठी चित्रपटाचा पाया हा कळसापर्यंत जाण्यासाठी सुकर केला. आणि या प्रभावळीमध्ये आत्ताचे अनेक आपल्यासमोर बसलेले अनेक निर्माते, दिग्दर्शक, कलाकार यांचा देखील समावेश आहे. चित्रपट क्षेत्र हे केवळ मनोरंजनाचं साधन नसून ते प्रबोधनाचं, शिक्षणाचं आणि मराठी संस्कृतीचं जतन व संवर्धन करण्याचं एक सशक्त माध्यम म्हणून ओळखलं जातं. आणि त्यासाठी मराठी चित्रपटसृष्टीने विविध प्रयोग देखील केलेले आहेत. मराठी चित्रपट पुरस्काराचं हे एकोणसाठावं वर्ष आहे. यावरून आपल्याला चित्रपट क्षेत्राची शासनानं घेतलेली दखल ही कधीपासूनची आहे हे लक्षात येईल. महाराष्ट्र शासनानं या चित्रपटसृष्टीसाठी विविध उपक्रम सुरू केलेले आहेत. चित्रपटाचं चित्रीकरण सुलभ आणि कमी दरामध्ये व्हावं म्हणून मुंबईला दादासाहेब फाळके चित्रनगरी आणि कोल्हापूर येथे चित्रनगरी यांची स्थापना केली. सामाजिक आणि दर्जेदार चित्रपटांना आपण अनुदान देत असतो. चित्रपट क्षेत्रात भरीव काम करणाऱ्या कलाकारांना राज कपूर जीवन गौरव पुरस्कार आणि विशेष योगदान पुरस्कार आणि मराठीसाठी व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार आणि विशेष योगदान पुरस्कार, याशिवाय राज्य सांस्कृतिक पुरस्कार अशा वेगवेगळ्या पुरस्कारांनी आपण पुरस्कारार्थींना सन्मानित करत असतो. महाराष्ट्र शासनातर्फे आपण अनेक आंतरराष्ट्रीय चित्रपटाचं आयोजन देखील करत असतो आणि आपला मराठी चित्रपट हा आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर जावा म्हणून कान फेस्टिवलमध्ये दरवर्षी चार मराठी चित्रपटांना देखील आपण व्यासपीठ निर्माण करून देत असतो. चित्रीकरण सुलभ व्हावं म्हणून आपण एक खिडकी योजना देखील सुरू केलेली आहे. राज्यातील शासकीय चित्रीकरणासाठी स्थळं जी आहेत ती चित्रपटांना आपण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय काही महिन्यापूर्वीच घेतलेला आहे. चित्रपट क्षेत्रामध्ये कौशल्य विकसित आधारित मनुष्यबळ निर्माण व्हावं यासाठी आपण वेगवेगळी प्रशिक्षणं, अभ्यासक्रम आपण सुरू केलेली आहेत. आजच्या या प्रमुख आणि विशेष पुरस्कारार्थ्यांच्यामध्ये मला सांगायला आनंद आहे की अनुराधाजी पौडवाल, आशा पारेखजी, एन चंद्राजी, रोहिणी हट्टंगडीजी, शिवाजी साटमजी, दिग्पाल लांजेकरजी अशा दिग्गजांचा समावेश आहे. ही आम्हाला सर्वांना अत्यंत आनंदाची अशी बाब आहे. आजच्या सोहळ्यामध्ये चित्रपट क्षेत्रातील अन्य महत्त्वाचे पुरस्कार देखील आपण त्यांचं वितरण करणार आहोत आणि याशिवाय या संपूर्ण कार्यक्रमामध्ये विविध दर्जेदार सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आपण सादरीकरण आपण करणार आहोत. शेवटी मी एवढंच म्हणेन की मराठी चित्रपटाचा दर्जा हा वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि मराठी चित्रपटाला कुठंही आपण उड हा शब्द लावणार नाही. उड म्हणजे बॉलिवूड, हॉलिवूड असा शब्द मराठी चित्रपटसृष्टीला नाही आहे. मराठी चित्रपट हे एकमेव नाव मराठी चित्रपटसृष्टीचं महत्त्व अधोरेखित करतं. मराठी चित्रपटसृष्टीचा जास्तीत जास्त विकास व्हावा व साता समुद्रपार पोचलेली मराठी चित्रपटसृष्टी अजूनही भरभराटीस यावी म्हणून माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासनाचा सांस्कृतिक विभाग हा सदैव तत्पर राहील. धन्यवाद.